नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या Devendra Chaure Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
RKSK program
आज आपण RKSK म्हणजे राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत प्रथम आशा स्वयंसेविका यांना या कार्यक्रमाची सविस्तर माहिती देऊन Peer Educator निवड प्रक्रियेबाबत त्यांच्याशी चर्चा करण्यात आली.
किशोरवयीन या त्यांच्या त्यानंतर
त्यानंतर Adolescent Age group म्हणजे 10 ते 19 वर्ष या वयोगटातील शाळा व महाविद्यालयीन तसेच शाळाबाह्य अविवाहित मुले व मुली तसेच सदर वयोगटातील विवाहित व्यक्तींना आजच्या कार्यशाळेत आमंत्रित करून RKSK कार्यक्रमाविषयी माहिती देऊन या वयात त्यांच्यात होणारे शारीरिक, मानसिक व भावनिक बदल, मुलींमध्ये मासिक पाळी सुरू होण्याचे वेळी व नंतर घ्यायची काळजी, वैयक्तिक स्वच्छतेचे महत्त्व, त्यामुळे अनेक टाळता येण्यासारख्या आजारांची समस्यांची माहिती, सिकल सेल, हिमोग्लोबिन इत्यादी तपासण्यांचे महत्त्व, ॲनिमियाचे लक्षणे व त्यासाठीचे प्रतिबंधात्मक WIFS tablet इत्यादी उपचार, आहारात समाविष्ट करावयाचे कडधान्ये, पालेभाज्या इत्यादीमुळे मिळणारे विटॅमिन्स व प्रोटीन्स हे शरीराला आवश्यक घटक मिळण्यास असलेले महत्त्व, तसेच दिनक्रमात व्यायाम व योगासनांमुळे निरोगी दीर्घायुष्य कसे जगता येईल यावर सविस्तर चर्चा व मार्गदर्शन करण्यात आले. सदर वयोगटातील त्यांची प्रगती ही आयुष्याला कलाटणी देणारी ठरणार असून त्यांच्या दैनंदिन सवयी, आवडीनिवडी, संगत यांचा त्याच्या भावी आयुष्यावर कसा दूरगामी परिणाम होणार आहे, तसेच कोणत्याही प्रकारचे व्यसनांचे, मोबाईल अतिवापराचे कसे दुष्परिणाम आहेत व या व्यसन व प्रलोभनांपासून स्वतःला कसे दूर ठेवले जाऊ शकते याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या वयोगटात कौटुंबिक, सामाजिक व शैक्षणिक समस्यांच्या दबावामुळे येणारे नैराश्य, वैफल्य यामुळे होणाऱ्या आत्महत्या इत्यादी टोकाचे पाऊल न उचलता आपल्या दिनक्रमात योगासने, मेडिटेशन इत्यादीमुळे नकारात्मक विचार दूर ठेवून आपले आयुष्य पूर्ववत करण्यासाठी काही
याबाबतही सफल व्यक्तींची उदाहरणे देऊन स्पर्धात्मक युगात त्यांचे मनोबल कसे वाढवले जाऊ शकते यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच महिलांवर होणाऱ्या अत्याचाराला प्रतिबंधासाठी महिलांनी व विशेषतः मुलींनी घ्यायची खबरदारी, दक्षता,
तसेच पॉक्सो म्हणजेच Protection of Child from Sexual Offences सारख्या बालकांचे शोषण रोखणाऱ्या कायद्यामुळे त्यांना मिळालेले संरक्षण याविषयी माहिती दिली गेली. तसेच Contraceptive, RTI, STI, HIV AIDS इत्यादीच्या प्रतिबंधासाठीचे उपाय तसेच त्यांना भेडसावणाऱ्या कोणत्याही समस्यांविषयी मित्र किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून अनधिकृत व चुकीची माहिती न घेता Peer Educator, आशा यांच्यामार्फत आरोग्य कर्मचारी व डॉक्टरांकडून शास्त्रशुद्ध मार्गदर्शन मैत्री क्लिनिकच्या माध्यमातून समुपदेशनाने कशाप्रकारे प्राप्त केले जाऊ शकते याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. मैत्री क्लिनिकच्या माध्यमातून त्यांच्या समस्यांवर गोपनीयतेची दक्षता घेऊन समुपदेशन केले जाऊ शकते व आवश्यकता असल्यास उपचार देऊनही त्याचे निराकरण करण्याबाबत माहिती देण्यात आली. आशा व आरोग्य कर्मचारी यांनाही RKSK कार्यक्रमाचे खऱ्या अर्थाने यशस्वी होण्यासाठी लाभार्थीचे समुपदेशन करताना त्यांच्याशी प्रेमळ, सौम्य भाषेत संवाद साधून त्यांच्या समस्यांबाबत इतर व्यक्ती, कर्मचारी यांच्याशीही चर्चा करू नये, जेणेकरून त्यांच्या मनात समुपदेशकाबद्दल विश्वास निर्माण होईल असे वातावरण ठेवावे. आवश्यक असेल तेथे समुपदेशन वा उपचार करताना पालकांच्या उपस्थितीत त्यांना विश्वासात घेऊन पालकांचेही त्यासोबतच समुपदेशन करणे आवश्यक आहे. ह्याबाबत दक्षता घेण्यास कर्मचाऱ्यांना सांगण्यात आले. आजच्या कार्यशाळेत काही लाभार्थींच्या मनात असलेल्या शंकांचेही निरसन करण्यात आले. लाभार्थींनी आजच्या कार्यशाळेत नवीन विषयाची शास्त्रशुद्ध माहिती मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केले व RKSK कार्यशाळेची सांगता करण्यात आली. आपण सर्वांनी आजच्या नवीन विषयावरील व्लॉग पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या Devendra Chaure Vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.